नमस्कार मंडळी, बघा चिन्मय पेडणेकर पुढे चालता आमचो पाटणं रील स्टार यश केसरकर येता बघा. जांभळा काढूक चाललो सगळे बाहेर. तर आता मंडळी वरती पोचलो. करंदा काही दिसतात काय बघतोय, काय असं थोडीफार असं. यश काढे लवकर लवकर, चल करवंदा चल खाऊया.
करवंदा भात पडली, करवंदा
तो सर आम्ही जरा पुढे गेलो आणि पुढच्या झाडाचो सगळी जांभळ्या ह्या करवंदा काढून घेतो. बाकीची लोक ती सगळी खाली होत तडे करवंदा गोळा करतात. आम्ही जरा हळशी गोळा करून घेतो, सगळं साफ करतो सर पुढचा. ते येऊच्या आधी बरी बरी होतो गोड गोड करवंदा. अरे पूर्ण सगळीकडे या साईड एक डोंगर आहे बघा, इलो बघा फुल डोंगर आहे. डोंगराच्या वर असो आता आम्ही सगळ्या. ह्यो वेद कुकारे घालता खालच्यांका सगळ्यांका. बोलो जांभळा गावली आहे आमका, सगळे जांभळा काढतात बघा. करवंदा काढून झाली तर आता घराकडे निघतो काय, नंतर काढूक पडतं जाऊ घराकडे म्हणून लवकर निघाया म्हटलं. बघा सगळ्यांनी आडो जरा पार करून चाललो घरात हळूहळू हळू चिन्मय हळू.